एक पाय वर, एक पाय वर.
असं घेऊ. अरे आता तोंड नाही काय ते?
पाय वर इथं.
अरे तो काय तू? आता नाही काय ते?
पाय कर हे बघ हे.
कुठं?
हा.
नमस्कार मित्रांनो, तर आपण आज जाणार आहे मढी आणि मढी मोठा देवी. तर या ब्लॉगमध्ये आपले सगळे मित्र सोबत येतात. तसे आपल्याला मित्राच्या बहिणीच्या लग्नाला जायचंय, गुरुच्या बहिणीचं लग्न आहे आपल्या, त्याच्या बहिणीच्या लग्नाला जायचंय. पण जाता जाता आपल्याला मढी आणि मोठा देवी करायची आहे. तर चला या ब्लॉगमध्ये आपल्या सोबत राहा आणि बघा आमच्या धिंगामस्ती आणि आपला प्रवास कसा होतो, तर बघूया चला. तर मित्रांनो आपण आलोय आता कुठं आलो? नेवासा. नेवाशाला आलोय. नेवाशाला आपण हवा भरतोय आता गाडीवर. आता सगळ्यांच्या गाड्या लूज झालं चालू चालू तर हवा पिवा हवा बिवा भरणं चालू आहे. ही कोणाची? ही स्वामीची गाडी, ही आदी शिंदेची गाडी, ही प्रतीक शेठची गाडी. तर इथं आता आम्ही हवा बिवा भरतो आणि हवा भरून झाल्यानंतर आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला निघतो. तर चला पुढे दाखवतो तुम्हाला काय करतो.
भेटू डायरेक्ट शेवगावला आता.
शेवगाव भेटायला डायरेक्ट शेवगावला भेटू. तर मित्रांनो आम्ही आता आलोय शेवगावच्या अलीकडे. शेवगाव फाटा म्हणून आहे वाटतं काहीतरी दहा किलोमीटर आली लांब राहिले फक्त शेवगाव. आता तर आम्ही चहा घेतोय. अजून चहा वगैरे घेतला का पुढे शेवगाव जाणार आहे आणि पुढे शेवगाव गेलं का नाश्ता वगैरे करू. तर चला बघू पुढे चहा वगैरे घेताय आणि चहा वगैरे घेतल्यानंतर जाऊ शेवगावला. तर मित्रांनो आपण शेवगावच्या पुढं आलोय. शेवगाव म्हणजे आम्ही पाथर्डीकडे निघलोय आणि पाथर्डी शेवगावच्या मध्ये नाही का हा एक हॉटेल पडतंय कल्पतरू, तिथं आपण नाश्त्यासाठी थांबलोय. तर विषय झालाय जे आपले पोर आहेत ना चौघ जण, सोमनाथ, आशिष, प्रतीक आणि पांडू, तर हे मागे राहिलेत, आम्ही पुढं आलोय. कारण ते सोमनाथच्या गाडीचा काहीतरी प्रॉब्लेम झालाय थोडा, त्याचा गिअर अटकताय, तर मग ते क्लिअर करून येत आहे. तोपर्यंत आम्ही इथं थांबलोय आणि त्यांची वाट बघतोय. इथं आपण नाश्ता करणार आता ते आल्यावर, आणि नाश्ता झाला का तर मग पाथर्डीकडे निघणार. तर चला भेटू पाथर्डीमध्ये.
काय म्हणतो मोबाईल मोबाईल ते चार बोट धरलाय मी. तो केवढ्या खड्ड्यात जरी घातला का तरी काही घंटा फरक होणार. मला फाटा जरा पडले गाडी चालवायला. हा मला ते चार पडले बरं गाडी चालवायला. आता मला मला चालेल.
तर मित्रांनो, आपण आलो आता मढीचं खूप जवळ आलोय, म्हणजे आता थोड्याच अंतरावर मढी आहे. आता आपण मढीचे दर्शन घेऊ, तिथं देवाचे दर्शन घेऊ, तुम्हाला मढी वगैरे दाखवतो कशी काय आहे आणि त्याच्याबद्दल तुम्हाला थोडीफार माहिती देण्याचा प्रयत्न करू. आम्हाला तेवढं काही माहित नाही. तिथं कोणाला कोणी मिळालं तर तिथं त्यांना त्यांना विचारू आपण, त्यांच्याकडून माहिती घेऊ आणि तुम्हाला माहिती प्रोव्हाइड करू. तर चला, आता आलो आपण जवळ.
पार्किंग काय पुढं पुढं ना पार्किंग आहे.
आलेलं आहे चैतन्य कानिफनाथ मढी. मढी येथे आपण आलेलो आहे आणि आपण इथं पायथ्याशी आहे. आता आपण पायथ्याशी तुम्हाला मंदिर दाखवतो आणि वर सगळं काय ते सगळं दाखवतो. तर चला माझ्यासोबत सगळे. गाडावर जातोय. गाड्याकडे जाण्यासाठी इथून रस्ता आहे. आपण इकडे मागे पार्किंग लावली गाडी आणि मागे गाडी पार्किंग लावली आणि इथून आता गडावर जातोय. तर चला तुम्हाला डायरेक्ट गडावर दाखवतो. तर मित्रांनो, आपण आलोय शिड्यापाशी महाराज मंदिराच्या आणि आपल्याला जायचं इथून वर. तर चला, सगळ्यांनी चप्पल वगैरे इथं काढलेली आहे आणि इथून शिड्यावरून आपल्याला थेट मंदिरावर जायचंय. हा मंदिर आहे, मंदिर बघू शकता तुम्ही. चला, आपल्याला वर जायचं. चला रे, आपण वर आलेलो आहे शिड्या चढून. हे बघा, शिड्या चढून आलेलो आहे मंदिरापाशी, मंदिराच्या गेटपाशी आलेलो आहे. आता तुम्हाला मंदिर दाखवतो. चला, पोरांचा फोटोशूट चालू वाटतं. फोटो काढायचा का? फोटो काढू चालू आहे, फोटो काढू आणि मग जाऊ मंदिर. मंदिर चालू आहे, मंदिर दाखवतो तुम्हाला.
तर मित्रांनो आपण ना खाली चाललो मंदिराखाली, इकडे खाली इथून इथून बोळीतून खाली. तर मित्रांनो आपण खाली बोळीतून चाललोय. बोळी म्हणजे इथून खाली रस्ता आहे आणि खाली महादेवाचं मंदिर आहे म्हणे. तर तुम्हाला मंदिर दाखवतो की सोमेश स्वामी आलाय खाली. आता चला येते कोणी आणखी? ए, येणार आहे कोणी? तर चला तुम्हाला खाली दाखवतो मंदिर. तर बघा कसलं, चल चल मी आहे त्याच्या पाठी. हा बघा रस्ता. हा चल ए, जरा मी येतो, मी चल. हा, चल. हा बघा मित्रांनो खाली आपण कुठं जायचं खाली तुम्हाला दाखवतो. मग आणखी खाली ये. ये रस्ता. अरे पाहायला बघ खाली. हा तर मित्रांनो चला तुम्हाला दाखवतो खाली जायचं. दर्शन. हरे हर हर महादेव. तर मित्रांनो आता आपल्याला पुन्हा वर जायचंय, दर्शन झाले महादेवाचे आणि ह्याच रस्त्याने पुन्हा वर जायचंय. तर चला
चला मित्रांनो, अंधारात आहे खूप इथं, काही दिसत आम्हाला तर.
छोटस बोळीतून जायचं.
चला मी
चला मी आहे माझ्या तुमच्या पाठीशी मी आहे मित्रांनो, घाबरू नका.
काही अडचण नाही, काही अडचण नाही.
पुन्हा आला भाऊ, हो पुन्हा आला दर्शनाला.
तर अंधार आहे.
या या मित्रांनो या. महादेवाच्या खूप सुंदर दर्शन झाले.
लाईट मागे
चला चल कुशी गुफा यातून आपण चालतोय. चल
लाईट लाव, लाईट लाव ना.
हा मित्रांनो पोरं आता पांडव बघा कसं जातो वर.
अरे कसं गेलं असता ते?
हा चला पांढरं, शाबाश शाबाश पांढरं शाबाश. अरे पांडुरंग मुंडे गेलाय भाऊ. आता माझे मित्र माझी माझे मित्रांनो असं घेऊ. अरे आता चाललं काय ते अरे काय आता नाही इथं.
काय झालं बघ.
कुठं? सर, सर, थांबा. मित्रांनो, आपण नाथ पारायण मंदिरचे दर्शन पण केले तर नवनाथ महाराज मंदिरचे दर्शन पण केले तर आता आपल्याला जायचं इकडं तिकडं फोटो काढायला. हा हा इथला नाही का असं टुरिझम अट्रॅक्ट करण्याचा हा खूप मोठा पार्ट आहे असं समजू शकता तुम्ही. तर चला तुम्हाला हे पण दाखवतो. इथून इथून व्ह्यू कसा येतो ते पण बघा मित्रांनो. हे बघा, हे बघू शकता गड तुम्ही, हे हत्ती
ओम.
बघू शकता मित्रांनो. हा आपला गड, महाराजांचा गड. आणि
चले ओम त्यांच्यासोबत
हे बघू शकता मित्रांनो, हे बघा
काय
असा सुंदर असा व्ह्यू इथं बघा. तर चला आम्ही फोटोशूट करतो आणि तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो आपण अं, हे मंदिर बघण्यासाठी आलतो आणि मी जसं सांगितलं तुम्हाला, तुम्हाला वर गेल्यावर थोडी माहिती देतो. तर आपल्याला हे बाबा भेटले तर ते नाही का या मंदिराबद्दल आपल्याला थोडीशी माहिती सांगणार. तर बाबा या मंदिराबद्दल आम्हाला थोडीशी माहिती सांगणार.
Kanifnath महाराज संजीवनी समाधी इथं इथं समाधी घेण्याचं कारण असं, यांचा जन्म हिमालयपर्यंत झालेला आहे आणि ते इथपर्यंत जे ते थांबत आले तिथपर्यंत मंदिर होत आले, पण इथं त्यांनी यांना ती जागा पटली, इथं त्यांची ते संजीवनी समाधी यांनी इथं समाधी घेतली Kanifnath महाराजांनी.
Thank you thank you मामा. तर मित्रांनो बाबांना आपल्याला चांगल्या प्रकारे माहिती दिलेली आहे. आणि ह्या गडावर येण्यासाठी तीन मुख्य द्वार येतात. हा सगळ्यात पहिला हा प्रमुख अं, हा पूर्व दरवाजा आहे, माग माग पण एक आहे आणि तिकडून एक पण आहे. तर हा पहिला दरवाजा मेन आहे, इथूनच लोक वर येतात आणि अं, जातात. पण आम्ही त्या मार्गाने आलो, पण आता जाताना ह्या मार्गाने जायचं आहे आम्हाला. मार्ग दाखवला पाहतो, हा मार्ग दाखवायचा आहे. आता ह्या मार्गाने जायचं आहे आम्हाला. तर मित्रांनो या मार्गाने जायचं आहे आपल्याला खाली आणि ह्या मार्गाने खाली गेलो का इथून असं खाली रस्ते येतात ना, आमच्या खाली गाड्या वगैरे पार्किंग येतं. तर ह्याच मार्गाने जाताना गाड्या वगैरे घेऊन आता जाऊ आणि आपला ब्लॉग हा इथे संपतो. आणि इथून पुढे नाही का आपल्याला मोठ्या देवीला जायचंय. मोठ्या देवीचा ब्लॉग मी पुढच्या पार्टमध्ये बघा बघा आणि व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करा. तुम्हाला जर आवडला असेल तर सबस्क्राईब पण करा. Thank you.